नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की या राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना दसऱ्यापूर्वी Nuksan Bharapai मिळणार अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये अद्याप आतापर्यंत Nuksan Bharapai मंजूर झालेली आहे, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, एकूण त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती कोटी रुपये निधी मंजूर झालेला आहे आणि हा सगळा निधी दसऱ्यापूर्वी हे दसऱ्यापूर्वी जमा होण्याकरिता शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार या संदर्भात सगळ्या जिल्ह्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे ही संपूर्ण जिल्ह्याची माहिती तुम्हाला जर पाहायची असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच शेवटपर्यंत बघावा लागेल. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की राज्यातल्या बहुतांश जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं आहे अतिवृष्टीमुळे आणि त्या शेतकऱ्यांना आता दसऱ्यापूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या निधीचं वितरण होणार अशी माहिती अर्थमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून स्पष्ट करण्यात आलेली आहे मीडिया समोर. तर मित्रांनो, याच्यामध्ये मराठवाड्यातले आठही जिल्हे, मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यामध्ये ऑगस्ट सप्टेंबर या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, ज्याच्यामध्ये सर्वाधिक नुकसान नांदेड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. नांदेड जिल्ह्यातील 6,50,000 हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे आणि एकूण 9,50,000 शेतकऱ्यांना अतिवृष्टी Nuksan Bharapai Nanded जिल्ह्यामध्ये मिळणार आहे. हेक्टरी 13,600 रुपये, जिरायत पिकासाठी बागायतीसाठी 27,000 रुपये आणि बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. यानंतर हिंगोली असेल, परभणी असेल, याचबरोबर धाराशिव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, बीड असेल, लातूर असेल, म्हणजे या मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यामध्ये या आठही जिल्ह्यामध्ये ऑगस्ट सप्टेंबर या 1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि ही सगळ्या अतिवृष्टीचं नुकसान जे आहे, जी भरपाई जी आहे ते दसऱ्यापूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार अशी माहिती देण्यात आलेली आहे. यानंतर मित्रांनो, आपण पाहतो विदर्भातले पाचही जिल्हे, ज्याच्यामध्ये अकोला असेल, अमरावती असेल, बुलढाणा असेल, वाशिम असेल किंवा यवतमाळ असेल, या विदर्भातल्या पाचही जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या मागच्या 3 महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. याचे पंचनामे सुद्धा झालेले आहेत. याच्या जो काही पंचनामाचा जे संपूर्ण जे आराखडा जे आहे सरकारकडे गेलेला आहे, मराठवाड्याचा सुद्धा आराखडा सरकारकडे गेलेला आहे. पूर्व विदर्भामध्ये आपण पाहतोय नागपूर असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल किंवा गोंदिया असेल किंवा आपण पाहतोय सोलापूर जिल्हा असेल, सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 89,000 हेक्टर क्षेत्र शेतकऱ्यांचं बाधित झालेलं आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं क्षेत्र बाधित झालेलं आहे. म्हणजे अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, नागपूर असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, सिंधुदुर्ग असेल किंवा रायगड जिल्हा असेल, या राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये असे याच्यामध्ये कोणताही जिल्हा राहणार नाही. राज्यातल्या संपूर्ण 34 पैकी 34 जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि हे सगळे पंचनामे जवळपास आता पूर्ण झालेले आहेत, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनीही स्वतः मीडिया समोर माहिती दिलेली आहे. यामध्ये सर्वप्रथम आपण पाहतोय विदर्भातले काही पंचनामे बाकी आहेत, परंतु मराठवाड्यातले संपूर्ण पंचनामे 1 ते 2 दिवसामध्ये पूर्ण होतील अशी माहिती सुद्धा कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि याचे GR सुद्धा आतापर्यंत निर्गमित झालेले आहेत. आपण पाहतो की काल 18 सप्टेंबर रोजी सुद्धा एक 339 कोटीचा GR काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मंजूर झालेला आहे, ज्याच्यामध्ये परभणी असेल, सांगली असेल, सातारा असेल या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना Nuksan Bharapaiचा GR मंजूर केला, म्हणजे निधी मंजूर केला. याच्या अगोदर 339 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला. त्याच्या अगोदर 22 जुलैच्या GR नुसार किंवा 6 ऑगस्टच्या GR नुसार हे म्हणजे सगळे आतापर्यंत जेवढे GR निर्गमित झालेले आहेत त्याच्या व्यतिरिक्त अजून देखील सुद्धा म्हणजे सतत जे पाऊस पडला, म्हणजे ऑगस्टमध्येही पडला, ऑगस्टमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्या शेतकऱ्यांचं सप्टेंबरमध्येही नुकसान झालं, मध्ये सततच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि आता एक मोठी रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि याचा GR सुद्धा लवकरच निर्गमित होईल अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी स्वतः मीडियाशी दिलेली आहे. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा 17 सप्टेंबरच्या मध्ये मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्ताने भाषण करत असताना त्यांनी सुद्धा एक माहिती दिलेली आहे. म्हणजे या सुद्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दसऱ्यापूर्वी ही नुकसान भरपाई मिळणार आहे अशी माहिती सुद्धा राज्याचे अर्थमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून स्पष्ट करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता ज्या ज्या शेतकऱ्यांचे पंचनामेचे फॉर्म जे द्यायचे बाकी आहेत त्यांनी तलाठी असेल, ग्रामसेवक असतील यांनी द्यावेत, कारण की तहसीलच्या माध्यमातून याद्या बनवण्याचं काम आता युद्ध पातळीवर सुरू आहे आणि ह्या लवकरच याद्या तयार होतील आणि याद्या तयार झाल्यावर शासनाच्या माध्यमातून ही मदत जाहीर केली जाईल. आणि आतापर्यंत आपण पाहतोय जवळपास 5 ते 6 GR शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेले आहेत आणि अजूनही देखील सुद्धा ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांचे पंचनामे पूर्ण करून त्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिली जाईल अशी माहिती सुद्धा मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. याच्या व्यतिरिक्त ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या त्यांचे नुकसान भरपाई दिली जाणार, ज्या शेतकऱ्यांची गायी म्हशी त्यांचे जे वाहून गेलेले आहेत त्यांची नुकसान भरपाई दिली जाणार, ज्या ज्या शेतकऱ्यांचं शेडचं नुकसान झालेलं आहे किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांचं इतर जे नुकसान झाले, पाईपलाईनचं नुकसान झालेलं आहे, इतर ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्याचं पंचनामे लवकरच आता पूर्ण होतील आणि लवकरच शेतकऱ्यांना मदत दिली जाईल अशी माहिती सुद्धा राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून स्पष्ट करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे, दसऱ्यापूर्वी या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वितरण होणार आहे. यामध्ये पुन्हा एकदा सांगतो, NDRF आणि SDRF च्या निकषाच्या दुप्पट मदत केली जाणार आहे अशी सुद्धा माहिती राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी स्वतः मीडियाशी दिलेली आहे. यामध्ये जिरायत पिकासाठी हेक्टरी 13,600 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत, बागायतीसाठी हेक्टरी 27,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत आणि बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आणि ही सगळी जी भरपाई जी आहे दसऱ्यापूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार अशी ग्वाही अजित पवारांच्या माध्यमातून स्पष्टपणे देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भातलं एक महत्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.